काय करते ते बघू तू.
इस बार भी हम
आणि परत हे जे पेटल्स आहे याचंही कॉस्मेटिक बनतं, गुलकंद बनतं, तर म्हणजे त्याचा सगळाच प्रोडक्ट सेलेबल आहे.
म्हणजे कॉस्मेटिकमध्ये जसं दाखवतात की म्हणजे केसरचं वगैरे.
आणि असं इथे सगळ्या ठिकाणी मार्किंग करून ठेवलं आमच्यासाठी की ह्या टाईपच्या याला किती फ्लावर आले, या टाईपचं कसं ते.
हां. ओके.
म्हणजे आता ह्यावेळेस ऊन आहे म्हणून सगळं अंधार, हा जसं तिकडे असतं.
महिला रात्री लाईट्स ऑफ होऊन जातं, अंधार होऊन जातं. ओके.
आता टेम्परेचर 10 आहे तर रात्री 5 असेल, म्हणजे रात्रीच्या वेळेस तिथे आता भरपूर.
हां, हां. मग आपल्याकडे जशी आता म्हणजे थोडं टेम्परेचर कमी जास्त झाले तर मग ते त्याला मॅच करून घेते तेवढ्या याच्यामध्ये.
हे बंद याच्यात हे याचं सक्सेस होण्याचं मेन रिझन हेच आहे की हे कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये आपल्या हिशोबाने.
ओके. हम्म.
म्हणजे इनफॅक्ट तिकडचे लोक म्हणतात तिथे आता भरपूर कमी निघालं यावर्षी 10%.
आणि मेन काय, केसरमध्ये खूप भेसळ होते, खूप जास्त.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे नाही,
म्हणजे ओरिजिनल होतात नाही ना?
म्हणजे ओरिजिनल केसर तुम्हाला बाजारात जर 300ला मिळतं ते शक्यच नाही.
नाही हा.
आणि ते वर्षातनं एकच जायचं प्लस.
हम्म.
हां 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 तेव्हा कसं असं पूर्ण भरलेलं दिसायचं आणि सुगंध खूप सुंदर येतो.
हो ना, तेच मस्त. हा,
म्हणजे आम्हाला हॅपीनेस होतं ते दिवाळीच्या दिवशी वाटलं होतं.
ते व्हिज्युअली पण छान दिसलं, फ्रेश वाटलं
म्हणजे ऍटलिस्ट काहीतरी झालं सक्सेस असं आउटपुटमध्ये.
हा. म्हणजे बल्कमध्ये चांगलं.
हे जेव्हा वगैरे.
योगेशचा मोठा भाऊ आणि मी आमचा क्लासमेट योगेश.
अच्छा अच्छा, योगेश भैया.
हा,
अच्छा
गेलो होतो. आता त्याला तेच बोललो मी, त्याने अजूनपर्यंत त्याचा काहीच डाटा घेतला नाही त्याने अजूनपर्यंत.
अच्छा, तेच म्हणत होते माझे फोटो अजून घ्यायचे बाकी आहे. आता तुमचा नंबर भेटलाय ना, आम्ही गिफ्ट करू त्याला.
आता मी हो.
केलं म्हणजे थोडं ते नॅचरल वाटायला.
हा, तेच ते थोडंसं नॅचरल वाटायला.
एन्व्हायरमेंट पण इतकं हे झालंय, कधी पाऊस पडतो कधी. त्या डब्बीत ते आम्ही काढलेलं केसर आहे,
एवढेच आहे का?
नाही नाही, भरपूर आहे, पण सॅम्पल आहे.
म्हणजे सॅम्पलसाठी दाखवून ठेवले.
बरं बरं बरं. आपल्याकडे काय ग्राम मिळतं आहे आणि बाहेर काय ग्राम मिळतं? 300 रुपये.
मी अजून म्हणजे बाजार रेट विकायला काढलंच नाही. बाजारात वेगवेगळे रेट मिळतात.
हं, हं, हं.
काय सांगाल, आपण केसर ही शेती छत्रपती संभाजीनगरमध्ये करताय. ही जी शेती आहे ही तर उष्ण प्रदेशात होत असते, तरी आपण या ठिकाणी केलेली आहे.
म्हणजे आपल्या काश्मीरमध्येच होते, आज आपण छत्रपती संभाजीनगर करताय, कसं सुचलं आपल्याला?
मी याचं थोडंसं बघितलं होतं इंटरनेटवर वगैरे, मग नंतर रिसर्च केलं भरपूर, याच्यावरती अभ्यास केला, ट्रेनिंग्स वगैरे घेतल्या. मग हे म्हणजे छान वाटलं, काहीतरी वेगळंही होतं आणि जे काश्मीरमध्ये होतंय ते आपल्या इथे करण्याची कल्पना सुद्धा खूप भारी वाटली. मग मी त्याच्यावर काम करायला सुरुवात केली आणि माझं फर्स्ट सक्सेसफुली केसर निघालंय, फ्लावर्स आले होते. याच्या पुढचं आता काम सुरू आहे. जसं तुम्ही बघत असाल, आता मातीमध्ये शिफ्ट करतोय त्यांना आम्ही, त्याच्यावर काम चालू आहे. मग ते एक 3-4 महिने मल्टिप्लिकेशन होईल, मग ते 4 महिने पुढे सुप्त अवस्थेत जातील, मग परत पुढचं फ्लावरिंगचा सीझन असेल.
परंतु मराठवाडा हा एक दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो आणि अशा ठिकाणी केसर शेती म्हणजे कितपत योग्य आहे? काय आपलं काही
हे बघत असाल तुम्ही, ते एक इंडोअर आहे. इथे आपण कृत्रिमरित्या टेम्परेचर वगैरे कंट्रोल करू शकतो. तर मेजर याचं हेच आहे. आणि एक छोट्याशा जागेत तुम्ही एक मोठ्या प्रकारचं आउटपुट घेऊ शकतात. जसं हे व्हर्टिकल फार्मिंग आहे, तर आपल्याला 1 एकरला जेवढी जागा लागते, इथे 200-250 स्क्वेअर फूटमध्ये तेवढं आउटपुट येऊ शकतं. तो एक फायदा आहे. प्लस वेदर कंट्रोल सगळं आपल्या हातात आहे, टेम्परेचर वगैरे सगळं आपण कंट्रोल करतोय. म्हणून बाहेर पावसाचं किंवा वातावरणाचा खूप फरक पडतो, तसा तोही प्रॉब्लेम इथे होत नाही आणि काश्मीरसारखं वातावरण आपण इथे कृत्रिमरित्या तयार करू शकतो.
आतापर्यंत काही उत्पन्न घेतलं आपण यामधून?
35 ग्राम्सच्या जवळपास.
35 ग्रामच्या जवळपास.
येस.
कसा विकला जातो आणि कशी बाजारपेठ मिळते याला?
बाजारपेठ याला आता तुम्हाला माहित असेल तर केसरचा खूप भेसळ होतो बाजारात. आपल्या इथे खूप ठिकाणी एक 300-400 रुपयालाही भेटतो, पण केसर is something जे 300-400ला भेटूच शकत नाही जर ते ओरिजिनल येतं. ओरिजिनलचा रेट अराउंड 1000 ग्राम असतो पर ग्राम, सो 10 lakh per kg.
काही मागणी आली आपल्याकडनं जसं आपण
हो, भरपूर आली आता. म्हणजे खूप हे न्यूजवर वगैरे पण व्हायरल झालं. तर 35 ग्राम माझं तर घरातल्या घरात कन्झ्युम करायचा प्लॅन होता, पण इतक्या लोकांचं मागणी येत आहे की मी त्यांना पुरवू नाही शकत आता एवढं.
हे करण्यासाठी कोणाची मदत वगैरे?
मदत माझ्या हस्बंडचा पूर्ण सपोर्ट होता मला. माझे दोघं मुलं खूप सपोर्ट करतात, तेही एक्सायटेड असतात काहीतरी नवीन. बाकी ट्रेनिंग वगैरे घेऊन सगळ्या स्टाफचा सपोर्ट आहे.
कारण की ही शेती जी आहे ती थंड हवेच्या ठिकाणीच होत असते, परंतु आपण या उष्णत्या ठिकाणी समजा मराठवाड्यामध्ये दमट हवामान असतं आणि अशा ठिकाणी शेती करताय, तर याबद्दल काही शंका वाटली नाही का आपल्याला?
हां. नाही, सिन्स हे कंट्रोल एन्व्हायरमेंट होतं, तर म्हणजे टेम्परेचर कंट्रोल करणं माझ्याच हातात होतं. तुम्ही बघत असाल, ह्युमिडिफायर वगैरे लावलंय, तर ह्युमिडिटी मॅनेज करणं किंवा चिलरच्या थ्रू टेम्परेचर मेंटेन करणं सगळं आपल्या हातात होतं. म्हणून तसं काही डाऊट आला नाही आणि मी सगळं रिसर्च केलंच होतं त्यावर.
किती अंदाजे काही खर्च वगैरे किती आला असता?
खर्च एक 7 ते 8 लाख आलाय, बीज वगैरे सगळं मिळून किंवा हे कोल्ड स्टोरेज रूम सेटअप सगळं करण्यात.
बरं, या म्हणजे आपण आपल्या भारतामध्येच हे करणार आहे का विदेशात पण आता याचं हे होणार आहे?
एक्सपोर्ट करू शकते. म्हणजे एवढी पहिले आपल्या भारतातच याची खूप कमतरता आहे. आपल्याला साधारणतः वर्षाला 100 ते 150 टन लागतं आपल्या भारतात. काश्मीरमध्ये आजच्या डेटला 7 to 8च टन्स प्रोड्यूस होत आहे. तर आपल्याला म्हणजे काश्मीर आणि आपण मिळून आपल्यासाठीच बनवू असा तरी आता माझा प्लॅन आहे.
काय नाव?
प्रिया अग्रवाल पहाडे.
बोला.
बेसिकली याचे 3 स्टेजेस असतात. एक फ्लॉवरिंगचा असतो, तो ऑगस्ट टू नोव्हेंबर मिड पर्यंत फ्लॉवरिंगचा सीझन चालतो. त्याच्यानंतर नोव्हेंबर टू मिड एप्रिल वगैरे याचं मल्टिप्लिकेशन होतं. जसं आता तुम्ही बघत असाल, मी एक माती तयार केलेली आहे. ही माती आपल्याकडची वेगळी असते आणि काश्मीरची वेगळी असते. ते जे बीजाणू असतात ते याच्यात जातात, स्वतःला मल्टिप्लाय करतात. म्हणजे काय, तर एक मदर कॉम मल्टिपल डॉटर्स देते. ही मट्टी काश्मीरची एकदम वेगळी असते, म्हणजे त्याच्यात पाणी साठवून नाही घेत किंवा तिथले न्यूट्रिशन वेगळे असतात. तर आमचं आता त्याच्यावर काम सुरू आहे की तशी माती तयार करायची. त्याच्यानंतर एप्रिल ते मिड ऑगस्ट पर्यंत ते डॉर्मन्सी म्हणजे सुप्त अवस्थेत जातात, आपली एनर्जी साठवून घेतात. मग ऑगस्ट नंतर सेम सायकल रिपीट होते केसर हार्वेस्टिंगची. तर आता माझा फर्स्ट केसर हार्वेस्टचा जी प्रोसेस आहे ती सक्सेसफुल झाली आहे. आता माझं मल्टिप्लिकेशनवर काम चालू आहे. जर इथे आपल्या मातीत व्यवस्थित जर डॉटर बल्ब आले आणि हेल्दी झाले आणि त्यांनी पुढच्या वर्षी आपल्या मातीत तयार झालेल्या बल्बने फ्लावर दिलं, म्हणजे हा माझा पूर्ण प्रोजेक्ट साधारणतः सक्सेसफुल होईल असं मी पकडेल. मग मी याला मोठं करण्यात किंवा दुसऱ्या लोकांना यासाठी ट्रेन करण्यात विचार करेल.
केसर आणि डुप्लिकेट केसर कसं ओळखावं किंवा बाजारपेठेत जो केसर असतो तो कसा असतो?
भरपूर गोष्टी असतात त्या ओळखण्यासाठी. एक एकदम सोपा उपाय आहे, जर आपण पाणीत केसर ओरिजिनल केसर टाकलं आणि बाजारातलं टाकलं तर ओरिजिनल केसर जो असतो तो सोनेरी कलरचा पिवळा रंग सोडतो आणि तो खूप हळूहळू सोडतो. जर तुम्ही बाजारातला टाकला तर तो लगेच ऑरेंजिश कलर सोडून देतो. आणि ओरिजिनल केसर कडवं, म्हणजे जर तुम्ही जिभेवर ठेवलं ना तर ते बिटर टेस्ट असते त्याची. तर म्हणजे असे वेगवेगळे मार्ग आहे जेणेकरून आपण त्याला हे करू शकतो.
बाजारपेठेत मिळणाऱ्याची किंमत काय असू शकते आणि आपल्याकडच्या केसरची काय किंमत असणार?
बाजारात पण जे ओरिजिनल आहे ते 700 to 1500 काही जाऊ शकतो, ॲव्हरेज 1000. आणि जे इन जनरल मिळतं, मी 300-400लाही ऐकलंय, पण मी ऐकलंय की जे आपले कॉर्न वगैरे असतात बुट्ट, त्यांच्या केसांनाही कलर करून मिळतं किंवा भरपूर भेसळ होते. आणि मी जितकं इन्व्हेस्टमेंट केलंय किंवा जेवढी मेहनत याच्यात आहे त्या हिशोबाने ते 300-400 पर ग्राम मिळणं सोपं नाहीये. 150 फ्लॉवरमधनं 1 ग्राम केसर निघतो. येस.